नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आताच्या ठळक बातम्या. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, मंत्री विजय कुमार गावित यांच्या कन्याविरुद्ध नंदुरबार जिल्हा परिषदेत अविश्वास ठराव. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या डॉक्टर सुप्रिया गावित या नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असून त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करण्यात आलेला आहे. मंत्री विजयकुमार गावित यांच्या कन्या डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर गेल्या अनेक महिन्यापासून काँग्रेस आणि सत्तेत आलेले शिंदे गट हे भ्रष्टाचाराचे आरोप करत आहेत. यातच काही दिवसापूर्वी जिल्हा परिषदेचा अविश्वास ठराव दाखल करण्यात आलेला आहे. यावर स्पष्टीकरण देत मंत्री विजयकुमार गावित म्हणाले की अविश्वास ठराव हा पास होणार नाही. आमच्याकडे पुरे पुरेसा संख्या बळ असून त्यात विरोधकांचे स्वप्न उद्ध्वस्त होणार असल्याची टीका मंत्री विजयकुमार गावित यांनी केलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, केंद्र सरकारच्या संसदीय संकुल विकास परि परियोजनेत नंदुरबार जिल्ह्यातील दहा गावांची निवड. केंद्र सरकारने संसदीय संकुल विकास परि परियोजना राबवण्यात येत असून या योजनेत नंदुरबार जिल्ह्यातील दहा गावांची निवड करण्यात आली असून जनजाती कौशल्य विकास परियोजनामार्फत गावाचा विकास केला जाणार आहे. तर या दहा गावातील शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं असून आधुनिक शेती करण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील दहा गावांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे या दहा गावातील शेतकऱ्यांना आधी प्रशिक्षण देऊन आधुनिक शेतीकडे वळवण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. या योजनेमुळे गावाच्या मोठ्या प्रमाणावर विकास होणार आहे. या प्रशिक्षणाचे उद्घाटनही माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केला. तर शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीकडे वळण्याचं आवाहन हिना गावित यांनी केलेलं आहे. त्यानंतरची न्यूज बघा, राष्ट्रवादीच्या बैठकीला नरहरी झिरवळ अनुपस्थितीत. नाशिकमध्ये होत असलेल्या राष्ट्रवादीच्या बैठकीसह नरहरी झिरवळकर अनुपस्थित राहिल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे नाशिकच्या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने नाशिक पक्ष कार्यालयात दाखल झाले आहेत. या कार्यक्रमाला नरहरी झिरवळकर मात्र अनुपस्थितीत आहेत. त्यानंतरची न्यूज बघा, रस्त्यासाठी युवकांचे चिखलात लोटांगण आंदोलन. मेहकर तालुक्यातील घाटबोरी गावातील मुख्य रस्ता पूर्ण चिखलमय झाल्याने रस्त्यावरून चालणे कठीण झाले आहे. शाळकरी विद्यार्थ्यांना मोठी कस कसरत करावी लागत आहे. या रस्त्याबाबत ग्रामपंचायतील पावसाळ्या पावसाळ्यापूर्वी निवेदन देण्यात आली होती, मात्र रस्ता तयार करण्यात आला नसल्याने गावातील युवकांनी चिखलमय रस्त्यावर लोटांगण आंदोलन करीत जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. तसेच या रस्त्यासाठी ग्रामस्थांनी या अगोदर आमरण उपोषण सुद्धा केले होते. त्यावेळी रस्ता पावसाळ्यापूर्वी करण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्यात आले होते, मात्र रस्ता अद्यापही झाला नाही. यामुळे हे आंदोलन करीत ग्रामपंचायत कारभाराचा निषेध व्यक्त केला आहे. त्यानंतरची न्यूज बघा, तब्बल पंचवीस महिलांशी लग्न करणारा लाखोबा लोखंडे अखेर जाळ्यात. अनेक जणींना फसवून लग्न करणारा आणि पुन्हा तो मी नव्हेच असे टोपी फिरवत म्हणणारा आचार्य अत्रे यांचा लाखोबा लोखंडे अजरामर आहे. तो सध्या मराठी रंगभूमीवर वावरत नसला तरी पालघरच्या नालासोपारात तो आवर अवतरला.
या नव्या लाखोबाने एक दोन नव्हे तर तब्बल पंचवीस वेळा लग्न केले आणि या सर्व पत-, पत्नींना अक्षरशः लाखो रुपयांना गंडवले. यातील एक लग्नाची बेडी मात्र गजाआड होण्यास कारणीभूत ठरली. फिरोज नियाज शेख वय त्रेचाळीस नावाचा हा लुटारू लाखोबा हाती लागला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. कोल्हापुरात भाजपची पश्चिम महाराष्ट्र विभागीय बैठक सुरू. आगामी विधानसभा निवडणुकीत पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी ॲक्शन मोडवर. भारतीय जनता पार्टीची कोल्हापुरात पश्चिम महाराष्ट्र विभागीय बैठक सुरू आहे. भाजपचे नेते मंत्री चंद्रकांत दादा पाटील, या राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक, सम समरजित सिंह घाटगे, गोपीचंद पडळकर यांच्यासह अनेक नेते बैठकीला उपस्थित आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू आहे. त्यानंतरची न्यूज बघा. कोरेगाव पार्कमधील पॉप्युलर हाईट्स इमारत कोसळण्याची भीती. कोरेगाव पार्कमधील पॉप्युलर हाईट्स बहुमजली इमारत कोसळण्याची भीती. पॉप्युलर हाईट्स हाऊसिंग सोसायटीची सुरक्षा भिंत पावसाच्या पाण्याने पडली. कोरेगाव पार्कमधील पॉप्युलर हाईट्स दोन इमारत आज पडायला आली आहेत. पॉप्युलर हाईट ही खूप मोठी सोसायटी आहे. नदीकाठी नदीच्या काठची सुरक्षा भिंत पुरा, पुरात पूर्ण ढासळून गेली आहे आणि आज एक इमारत ही ढासळण्याच्या बेतात आहे. ती कधीही पडू शकते. नदीपात्रात सुशोभीकरण प्रकल्प करताना काहीही विचार न करता नदीपात्राचे वाटोळे केल्याचा स्थानिक आरोप करत आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. ग्रामीण रुग्णालयातील रिक्त पदे किती, माहिती द्या, औरंगाबाद खंडपीठाचे आदेश. राज्यातील ग्रामीण रुग्णालयातील रिक्त पदाबाबत शपथविधीद्वारे माहिती सादर करा असे आदेश औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि वाय जी खोब्रागडे यांनी वैद्यकीय विभागाच्या आयुक्तांना दिले. माजी खासदार इम-, इम्तियाज अली यांनी दाखल केलेल्या वैद्यकीय क्षेत्रातील रिक्त बाब-, पदाबाबतच्या जनहित याचिकेवर सुनावणी दरम्यान हे आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान जिल्ह्या, जिल्ह्यातील सर्व ग्रामीण रुग्णालयातील सर्व संवर्गातील नऊशे त्र्याहत्तर पदे मंजूर असून त्यापैकी केवळ फक्त दो-, पाचशे पंचवीस पदे भरली असून चारशे अठ्ठेचाळीस पदे ही रिक्त आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांचा ताण घाटी रुग्णालयावर पडत असल्याचा खासदार इम्तियाज जलील यांनी निदर्शनास आणून दिलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा, महत्वाची न्यूज बघा. अक्षता म्हात्रे हत्या प्रकरण, आरोपीच्या शिक्षेसाठी ग्रामस्थांचा भव्य लॉंग मार्च. नवी मुंबईतील आज कोपरखैरणे ते वाशी दरम्यान ग्रामस्थांचा भव्य लॉंग मार्च निघणार आहे. अक्षता म्हात्रेचा खटला फास्ट कोर्टात चालवा चालावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी ग्रामस्थांचा लॉंग मार्च निघणार आहे. नवी मुंबईतील एकोणतीस गावातील ग्रामस्थ लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार असून कोपरखैरणे ते वाशी मुख्य रस्ता बंद करण्यात आलेला आहे. तर ह्या होत्या खूप महत्त्वाच्या आणि महत्त्वाच्या बातम्या. अशाच महा-, महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती, ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.